लोकांना. श्रीमंत घरात जातो आम्ही, श्रीमंतच्या घरात जावत गेल्यानंतर काही काही ठिकाणी जसे चमकतो वरून तसे खाली चमकतो महाराज. पण प्रश्न केला की विचारावं लागतं, दादा एवढं मोठं वैभव आहे पण मायबाप कत आहे? नाही बाबा, आमना शहरमा त्या सोबतच नाही. काय? तुम्ही खेड्यातले लोक आहेत, भाग्यवान आहात की आजही तुम्ही तुमच्या सुनांवर, मुलांवर गाजून घेतात. कधीतरी शहरामध्ये चाला, मायबाप असा ढाय मोकळीसन रडाय ना. का केलं नाही त्यांनी कष्ट? महाराज, जीवनाचा प्रदीर्घ काळ असतो, तेच मुलं धन्य असतात, तेच मुलं समाजात मोठे होतात की जेसले मायबापनं कष्टानी चीज वहिनी. राब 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 राबत असताना आपला बाप, थ्री फेज जर लाईन आली असेल तर आपल्याला पांघरतो, बाप बाहेर निघतो, बापाला विचारावं, काय आबा, तेल काम उठाडं नाही? अरे जाऊ दे रे, लोकेसना घर साल तर घ्या, भरता भरता रंगत पाणी घ्या, ते 2 दिन चांगला आहे का, तेल जपू दे, मी काय जासू इसू. बाप पाहिजे ना दादा घरात, माय पाहिजे ना घरात, आजी बाबा पाहिजे ना घरात. पण रोग लागना, आजी नको, बाबा नको. अरे आजी पाहिजे घरात. फिरीन बवडून जर आपण आलो ना तर आपल्या आजी इचारस, कारण का आपल्या आजी पदर रास, आपल्या आजी पदर लेस. भाऊ जेव ना, बाबा पाहिजे घरात. का? जीवनातला पहिला मित्र आपला बाबा असतो आणि नातू हा बाबाचा शेवटचा जोडीदार असतो. संसारात आजीबाबांनी देव नाही पाहिला, नातवांमध्ये देवाचं स्वरूप पाहिलं. मला नातू दिली ना देवनी, देवनी घन कृपा होई. नातरेस मग रमी जातस आपला म्हातारा म्हातारी. तर काय रोग लागला? तुमनी माय नको, तुमना बाप नको, त्या कथा बी तुकता. अरे ज्यानं माय बापाचं थुकणं सहन केलं, ज्यानं माय बापाचं आजारपण सहन केलं, ज्यानं मायबापाचं कष्ट पाहून संसारात मायबापाला आनंदाचे दिवस आणले ना दादा, असे पोरं पंढरपूरला हयातभर नाही गेले तरी 100 वारींचं पुण्य पांडुरंग त्यांच्यावर असं भरभरून देतो. पण जिकडे पाहावं तिकडे एकच रोग. काही काही ठिकाणी गेल्यानंतर काही काही लोक सांगतात, आमना मायबाप आमना राहतच नाही. का राहत नाही? एकच जीवनाचा शेवटचा करा गोड काय? आपला मायबाप आपला मग रावायला पाहिजे म्हणीसन आपण तिथलं गोड बोलायला पाहिजे, त्यासना मग तिथलं मिसळी जावायला पाहिजे.
आजी काय असते घरातली? काय सांगू तुम्हाला, रात्री बेरात्री कीर्तन जरी करून आलो ना, तरी आजी सांगायची, "जेवणा होता का?" आज कोण विचारतं? ती आजी असते. आपला बाबा हा बाबा असतो. बाबा घरातला समुद्र असतो. दिसायला जरी खारवट वाटला ना, पण त्याच्यात जर डुबलो ना तर मोती निघतात, शिंपले निघतात. ज्याला परिवारासारख्या समुद्रात डुबता आलं, आजीबाबांजवळ ज्यांना राहता आलं, मग काय उतारवय होतं? उतारवयाचा कालखंड काय असतो? अरे, देवाच्या कानात काही निरोप सांगायचा असेल ना, कोणाच्याच ताकदीत तेवढी, कोणाच्याच वैचारिक पात्रतेत तेवढी ताकद नाही. आपल्या आई वडिलांची जर सेवा चांगली झाली असेल, आजीबाबांची जर आपण सेवा चांगली केली असेल, तर आजी बाबा, आई वडील देवाच्या कानात निरोप देतात की देख देवा, आम्ही ज्या मुक्तीची अपेक्षा करत होतो ना, ती मुक्ती आम्हाला घरात प्राप्त झाली. नवरी मग जशी नटते ना, तसे आमच्या मुलांनी आम्हाला घरात नटवलं, सजवलं, आनंदाचे दिवस केले. आम्हाला स्वर्गातले सुद्धा चार दिवस एवढे गोड वाटणार नाहीत, एवढे संसारातले चार दिवस उतार वयात गोड वाटत होते. मग इथले चार दिवस आणि तिथले चार दिवस जर गोड करायचं असेल ना, तर जाता जाता फक्त एकच सांगतो, आपले स्वभाव बदलून घ्या. आपला नात्रे आपला पा येवायला पाहिजे, उवा आपला पा येवायला पाहिजे, आपला परिवार आपला पा येवायला पाहिजे. याच्यासाठी दुसरं साधन काहीच लागत नाही, फक्त आपली वाचा गोड लागते. साचनी मवाळ, मितुले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्याला अमृत वाटता आलं त्याला कुठेही जा, आपले चार दिवस गोड करता येतात. मुक्ती म्हणून परणवता येते नवरीसारखी. आणि हे जगद्गुरु तुकोबारायाने अभंगाच्या शेवटी
तुका म्हणे मुक्ती परणे नाव रे. तुका म्हणे.